जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
वैजापूरचा विकास आणि निवडणूक यामध्ये आज खडकी समाचाराने शहराचा विकासाबद्दल तर खूप सर्वे केलेला आहे. अशातच आमच्या लक्षात आलं आहे का विकास म्हणजे काय, याकरता आम्ही शिवराई गावात आलेलो आहे. इथून काही नागरिकांशी आम्ही चर्चा करणार आहोत का शहराचा तर विकास होतो, पण ग्रामीण भागामध्ये खेडे असो किंवा वस्त्या असो, इथे विकास कोणत्या प्रकारे केला जातो. आमदार बोरणारे जे सध्याचे उमेदवार आहे यांच्याबद्दल आम्ही खूप सर्वे केलेला आहे आणि खडकी समाचार जे आज शिवराई गावात आलेली आहे आणि येथील नागरिकांशी आपण बोलूया का तुमच्या खेड्याचा, तुमच्या शिवराई गावाचा विकासाबद्दल. कचूर पाटील साहेब, तुमचं खडकी समाचारमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही यापूर्वी पण आपल्याशी बोललो होतो आणि आता विकासाबद्दल शहराचा विकास तर सगळेच दाखवतात आहे, पण खडकी समाचारने असा हा ध्यास घेतलेला आहे का शहरात तर विकास होतोच आहे, ते दिसतंय उघड्या डोळ्यांनी, पण ग्रामीण भागामध्ये खेडे वस्त्यामध्ये कोणत्या प्रकारे विकास केला पाहिजे याबद्दल आपण बोलायचं आहे.
ग्रामीण भागामध्ये बोलायचं ठरलं तर प्रत्येक ठिकाणी आणि रोड, रस्ते, जलसिंचन, गायगोठे, 100% अनुदानावर विहिरी अशा ह्या गेल्या 5 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये आमदार बोरणारे सरांच्या रूपाने जवळजवळ करोडो रुपये आलेले आहेत. आणि काही विरोधक असे पण म्हणतात कुठं काय विकास, पण त्याला तर विकास पाहायला दृष्टी असावी लागते. तुम्ही ज्या रस्त्यावरून जाता तो रस्ता त्यांनी केलेला असेल तर मग यांना विकास नाकारायचं काही कारण नाही. आणि हा विकास गेल्या 70 वर्षापासून विनायकराव पाटील यांच्यानंतर फक्त जो आमदार झाला, आमचे सत्तेतला महायुतीतला आमदार बोरणारे सर झाले आणि त्यांच्या रूपाने बहुमोल असंख्य निधी वैजापूर तालुक्यात त्यांनी आणलेला आहे. आणि निधी आणण्यासाठी सुद्धा त्याला स्किल लागतं, संवाद लागतो चांगला आणि विकासाचं ध्येय लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आमदार बोरणारे साहेबांमध्ये आहे. त्यांनी त्यांचा पुरेपूर वापर केला आणि त्यातले त्यात ते एक मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे अतिशय जवळचे म्हणून त्यांनी त्यांना वारंवार विनंती करून आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल ते आणलेला आहे.
काही दिवसापूर्वी शिंदे साहेब मुख्यमंत्री वैजापूर शहरामध्ये आले, त्यांची सभा झाली.
हो.
त्यांनी पण आमदार बोरणारे त्यांच्याबद्दल बोलले का या आमदाराबद्दल म्हणजे किती कौतुक केलं जातं आहे. यावर आपण आता जसं विकास विरोधक तुमच्यावर आरोप करत आहे, विरोधक जे आरोप करत आहे विकास झालेला नाही, 3000 करोड रुपये जे आणलेले आहेत त्या विकासाबद्दल शिवराई गावात काय विकास झालेला आहे?
तसं जर तुम्हाला पाहायचं ठरलं, आज बी तुम्हाला पाहता येईल. आपण येताना गणपती मंदिर आहे, त्या ठिकाणी जवळपास त्यांनी 30-32 लाख रुपये खर्च केले, सुशोभीकरण केलं, त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड केलं, सुरक्षा भिंत बांधली, त्या ठिकाणी खाली पेवर ब्लॉक बसवले. सेम पुन्हा गावामध्ये वीरभद्र महाराज जागृत संस्थान त्या ठिकाणी सुद्धा एक मोठा सभा मंडप दिला, त्याला पेवर ब्लॉक बसवले. एकदम टापटीप चांगलं संस्थान, चांगला मंदिराचा परिसर बनवला. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या शाळेला निधी दिला. असे एक न जर कधी काही 70 वर्षामध्ये काही शेतवस्तीवर जायला रस्ते नव्हते, ते रस्ते सुद्धा त्यांच्या माध्यमातून बनलेले आहे. आणि हे बोरनारे सर ज्यावेळेस आमदार झाले त्यांच्या डोक्यात एकच आहे का आपण शेतकरी फॅमिलीतून आलो ना, मग शेतकऱ्यासाठी काय काय करता येईल म्हणून त्यांनी शेतकऱ्याला शेततळं द्यायचं, त्याला गायगोठं द्यायचे, विहिरी द्यायच्या आणि शेतीला दळणवळणासाठी शेतीतला माल रस्त्यावर आणण्यासाठी रस्ते दिले. याच्यापेक्षा कोणता विकास पाहिजे सांगा ना. आणि असा माणूस खरं तर गावाबरोबर तालुक्याची सुद्धा गरज आहे. आणि ती ह्या माणसाने गेल्या अडीच वर्षामध्ये अडीच वर्ष, खरे अडीच वर्ष भेटले, अडीच वर्ष तर त्यांना काही मिळालं नाही, पण अडीच वर्षामध्ये त्यांनी इतका स्किल वापरला, इतकं त्यांचा विटो वापरला आणि आणला. म्हणूनच परवा जे CM साहेब आले होते त्यांनी त्यांनी प्रशंसा केली. सगळ्यात जास्त निधी नेणार आमदार, शासनाची तिजोरीतून पैसे नेणार आमदार बोरनारे सर आहे.
सर, तुम्हाला काय बोलायचं आहे आमदार बोरनारेबद्दल?
सर्वप्रथम मी खडकी समाचाराचं मी आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. मी आमदाराच्याबद्दल आत्ताच DK पाटलांनी सांगितलेलं आहे. आमचे आमदार एक सांप्रदायिक आमदार आहे, विकासाची दृष्टी त्यांच्यामध्ये आहे, ते सप्ताह सम्राट आहे. समाजामध्ये समाजाला काय पाहिजे, गोरगरिबांना कोणत्या त्रुटी आहे, काय समस्या आहे याची जाणीव ठेवणारा तो आमदार आहे. आणि अजून त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर येत्या 5 वर्षामध्ये आमच्या आमदार साहेबांनी विधानसभेमध्ये साधारणतः 136 दिवसामध्ये 134 दिवस त्यांनी हजेरी लावली, म्हणजे फक्त 4 दिवस ते गैरहजर राहिले. म्हणजे इतका चांगला आमदार, इतकं चांगले कामं. आता विरोधक म्हणतात की यांना काय नुसतेच हे कागदावर आणलेले. आता 3000 म्हणजे 3000 कोटी रुपये आपल्या तालुक्यामध्ये 5 वर्षामध्ये आणणं सोपी गोष्ट नाही ना. आणि त्याचा विरोधकांना ते सण होईना की यांनी आणलं कागदावर आणलं, कागदावर कशाच आणलं? आताच पाटलांनी सांगितलं की आमच्या गावात काय काय केलेलं आहे. मी बी माझ्या गावात सांगतो की कोणते म्हणजे एक इतकी 5, 15, 20 ची यादी आहे आमच्याकडे. सभा मंडप केलेलं आहे, रस्ते केलेले, पेवर ब्लॉक केलेले, छत्रपती शिवाजी महाराजाचे सुशोभीकरण केलेले, अहिल्याबाई होळकरचं सुशोभीकरण केलेलं आहे. म्हणजे त्यांचं सांगायचं जर लिस्ट जर तुम्हाला द्यायची जर म्हणली तर एक 15-20 यादी तुम्हाला द्यावं लागेल आम्हाला. म्हणजे इतके कामं त्यांनी केलेले आहे. परंतु विरोधकांना आज एक त्यांना वाटतं की यांनी कागदावर आणलेले. कागदावर तुम्ही पाहून घ्या ना, बुकलेटमध्ये बघा, किंवा तुम्ही मंजूर करून आणला निधी तर तुम्ही आम्ही दिलेला नाही ना, शासनाने दिलेला आहे ना तो, त्याला तुम्ही नाही म्हणू शकत नाही ना. आणि विकास आहे, विकास तुमच्या समोर आहे. रस्त्याने जो रस्ता तुम्ही आता ज्याच्या रस्त्यावरून तुम्ही चाललेले तो रस्ता तर त्यांनी दिलेला आहे. ज्या सभामंडपमध्ये तुम्ही एखादी सभा घेतली तो सभामंडप त्यांनी दिलेला आहे. मग त्यांचा विकास नाही असं कसं चालेल?
धन्यवाद सर. काका, तुमचं एवढं वय आणि तुमच्या जो समोरून बरेच आमदार गेलेले आतापर्यंत, तर तुम्हाला काय वाटतं आमदार बोरनारे सर?
एवढ्या आमदारांना आमच्या गावात आम्ही तिडीची तर आमदार सरना इतकं कामं केली, 140 गावात आमची विहिरी दिल्या, तळे दिले, गायगोठे दिले आणि अजून हे देवळाचे सभामंडप हे तर काय किती दिले मला तेवढी यादी सांगता नाही यायची, पण या आमदारासारखं आमच्या गावात कोणत्याही आमदारानं काम केलं नाही.
बोरनारे सरांनी प्रथमतः खेड्यांना प्राधान्य देऊन खेड्यांमध्ये खूप म्हणजे 2.5 वर्षामध्ये अतिशय वेगाने विकास केला की खेड्यांमध्ये अतिशय वाड्या वस्त्यांवर त्यांना पेशंट आणणंसुद्धा अवघड होतं, असे रस्ते होते काही ठिकाणी. पूर्ण सर्वच याच्या माध्यमातून म्हणजे गाई गोठे असतील, कचरू पाटील डिकेंनी सांगितलं की गोठ्याच्या माध्यमातून असेल, मंदिरं असतील, सर्वच माध्यमातून विकासाची गंगा ही अतिशय मोठ्या प्रमाणात आणली. त्यामुळे मी सर्व नागरिकांना असं आवाहन करतो, मी एक डॉक्टर या नात्याने असं आव्हान, माझा दृष्टिकोन खेड्यांचा विकास आधी झाला पाहिजे, शहराचा विकास होतोच पण खेड्यांपर्यंत कुणी पोहोचत नाही. तर ते आमचे आमदार साहेब अतिशय खूप वेगाने खेड्यांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्या वेगाला कुठेतरी खंडित नको करायला म्हणून आपण त्यांच्या पाठीमागे उभे राहणं अतिशय काळाची गरज आहे.
आमदार साहेबाचं जेवढं कौतुक केलं तरी कमीच आहे आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. ते आमदार आहेच आणि पुढं पण राहणार आणि वाजवीपेक्षा मतदानात ते निवडून येणार. आणि एक मी आता रिटायर आहे. आमचे रिटायरमेंटचे कुठं जरी कार्यक्रम असले तर बोरनारे सर औरंगाबादला जरी आले तर तरी ते हजेरी लावतात, दुःखासुखात सहभागी असतात आणि त्यांनी आमच्या गावात सर्वात जास्त काम केलेले हे मला माहिती आहे. आणि एक मी स्वतः मला पण विहीर दिलेली आहे आणि त्याचे सगळे पैसे मला मिळालेले आहे. मी त्यांचे खूप आभारी आहे. इथून पुढं चांगले कामं त्यांच्या हातून घडो आणि त्यांना रामगिरी महाराजचा आशीर्वाद आहे, आमच्या गावकरी मंडळीचा आशीर्वाद आहे.
आमचे DK अण्णाचा खूप म्हणजे त्यांच्यात मोलाचा वाटा आहे. आमचे राजूभाऊ शिंदे यांचा मोलाचा वाटा आहे, नानाभाऊ शिंदे यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांना इथून पुढं भरघोस मतांना आम्ही निवडून देणार, याचं काही शंकाच नाही.
DK साहेब, मला एवढं सांगा की रामकृष्ण उपसा जे सिंचन आहे याबद्दल आपण काही नागरिकांना किंवा विरोधकांना सांगणार?
तुम्हाला मी एक सांगू शकतो, रामकृष्ण उपसा जलसिंचन योजना ही आमच्या तालुक्याच्या, आमच्या गावच्या शहर रामकृष्ण बाबांनी उभी केली, परंतु शेतात पाणी आलं नाही. त्या योजनेवर जवळपास 146 प्लस 64 कोटी एवढं त्या योजनेवर कर्ज होतं, पण त्याचा मुद्दल 64 कोटी 25 लाख रुपये बोरणारे सरांच्या आग्रहामुळे, हट्टामुळं मुख्यमंत्र्यांनी 64 कोटी 25 लाख रुपये माफ केले. आणि एवढी मोठी रक्कम पिढ्यानुपिढ्या त्या शेतकऱ्याच्या डोक्यावर राहणार होती. त्या शेतीमालावर, शेतीवर कधी कर्ज भेटत नव्हतं, लोकांना विकता येत नव्हते, मुलांचं लग्न करता येत नव्हतं, अशी परिस्थिती होती. आणि आज ज्यांच्या वडिलांनी ती उपसा योजना काढली, ज्यांच्या वडिलांना तो साखर कारखाना चालवला, का साखर कारखाना बंद केला, उपसा योजना बंद केली, आणि त्यांची जी मुलं आहे ते म्हणत्या ही कर्जमाफी झालीच नाही, आमचे सातबारे कोरे झालेच नाही. तुम्हाला माहीत आहे, शेतीचं कर्ज जरी आपलं माफ झालं किंवा भरलं तर सेम डेला ते काही सातबारे उतरत नाही, त्याला सिस्टीम असते, प्रोसेस राहते, त्या प्रोसेसनुसार ते कर्ज कमी होतं. आणि ह्या विरोधकांना हे 64 कोटी 25 लाख रुपये माफ करून आणले आणि त्या 64 कोटी 25 लाख माफ केले याची प्रशंसा करणं तर दूरच राहिलं, ते म्हणते अजून कर्जच माफ झालं नाही. अरे बेटा, तुम्ही जे आरोप करता ना, तुमचं अजून रक्त चेक केलं तर ते सुद्धा उपसाच निघल, ते सुद्धा साखर कारखाना निघल. म्हणून अशा लोक, अशा प्रवृत्तीचे लोक आहे, कितीही काम केलं, कितीही विकास केला, पण निगेटिव्ह प्रवृत्तीचे लोक, जे अंधदृष्टीचे लोक, त्यांना हा विकास दिसत नसतो. म्हणून सगळ्यात मोठं काम या आमच्या शेजारच्या 14 गावावर, आमचं गाव पण आहे इथं, तर एवढे शेतकरी आहे, तर त्यांच्या कर्जावर हे एक पुण्याचं काम आमदार बोरणारे सरांनी केलेलं आहे.
धन्यवाद. सर्वच नागरिकांचा आम्ही खडकी समाचारतर्फे धन्यवाद मानतो, कारण आपण जे वस्तुस्थिती सांगितलेली आहे प्राध्यापक आमदार बोरणारे साहेबांच्याबद्दल आणि यांनी जे विकास केलेला आहे शहरी भागात तर आम्ही दाखवलंच आहे, पण काही प्रमाणात आम्ही खेड्याचा पण विकास त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि विकासाच्या मागं जर मतदारांनी मत केलं तर नक्कीच आपण पुढील 5 वर्ष आणखीन विकासाच्या प्रवाहामध्ये राहू आणि असंच शासनाकडे पण ठोस पाठपुरावा करून निधी आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केअर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।